श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. सर्वात प्रथम तर तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आज आहे मकर संक्रांत आणि उद्या 15 जानेवारीला गुरुवारी आलेली आहे किंक्रांत आणि या किंक्रांतीलाच आपण करीदिन कर असं सुद्धा म्हणत असतो. मकर संक्रांतीचा हा सण 3 दिवसांचा असतो. यामध्ये मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी साजरी केली जाते आणि मकर संक्रांतीच्या दुसऱ्याच्या दिवशी किंक्रांत म्हणजेच कर साजरी केली जाते. मकर संक्रांत हा सण जेवढ्या थाटामाटामध्ये साजरा केला जातो तेवढीच किंक्रांतीबद्दल लोकांच्या मनामध्ये भीती आणि साशंकताही असते. अनेकदा आपण ऐकतो की आज किंक्रांत आहे, शुभ कामं करू नका असं आपण म्हणत असतो, कारण शास्त्रांमध्ये किंक्रांतीच्या दिवशी शुभ कामं करणं हे वर्ज्य मानलं गेलं आहे आणि म्हणूनच या दिवशी कोणतंही शुभ कार्य हे केलं जात नाही. मकर संक्रांतीच्या दिवशी देवीने संक्रासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. मात्र त्यानंतरही किंकर नावाचा एक भयानक राक्षस शिल्लक होता, जो लोकांना छळत होता. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी देवीने किंक्रांत हे रूप धारण करून त्या किंकर राक्षसाचा संहार केला. या विजयाचे प्रतीक म्हणून हा दिवस किंक्रांत म्हणून ओळखला जातो. संक्रांती देवीने किंक्रासूर राक्षसाचा वध केला असला तरी हा काळ संघर्षाचा आणि युद्धाचा असल्याने याला करीदिन किंवा अशुभ काळ असं मानलं जातं. बऱ्याच ठिकाणी या दिवशी गोडाधोडाचा नैवेद्य करून तो देवीला अर्पण केला जातो. बऱ्याच ठिकाणी या दिवशी गव्हाच्या पिठाचे किंवा बेसनाच्या पिठाचे धिरडे बनवले जातात आणि तसंच गुळाची गुळवणी सुद्धा केली जाते आणि याचा नैवेद्य किंक्रांतीच्या दिवशी देवीला अर्पण केला जातो आणि घरामध्ये सुद्धा हाच नैवेद्य खाल्ला जातो. ज्याप्रमाणे आपण भोगीच्या दिवशी भोगीची खास विशेष भाजी बनवून आणि तीळ लावलेली बाजरीची भाकरी बनवून ती खात असतो आणि त्याचप्रमाणे मकर संक्रांतीच्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य बनवून तो देवीला दाखवला जातो आणि तोच घरामध्ये सुद्धा खाल्ला जातो. त्याचप्रमाणे किंक्रांतीच्या दिवशी सुद्धा अशा पद्धतीचा खास नैवेद्य हा तयार केला जातो आणि तो देवीला अर्पण केला जातो. आता प्रत्येक ठिकाणची पद्धत ही थोड्याफार प्रमाणामध्ये बदलत असते. प्रत्येक ठिकाणी आपापल्या पद्धतीनुसार किंक्रांतीच्या दिवशी नैवेद्य बनवून तो देवीला अर्पण केला जातो आणि तोच नैवेद्य घरामध्ये सुद्धा खाल्ला जातो. काही ठिकाणी या दिवशी उडदाच्या डाळीचे वडेसुद्धा बनवले जातात आणि त्याचा नैवेद्य हा देवीला दाखवला जात असतो. तर या पद्धतीने प्रत्येक ठिकाणी थोडीफार पद्धत ही वेगवेगळी असते. प्रत्येक ठिकाणी थोड्याफार फरकाने आपापल्या परंपरेनुसार किंक्रांत हा सण साजरा केला जातो. आता ही किंक्रांत म्हणजेच करीदिन अशुभ मानला जातो आणि म्हणून या दिवशी काही कामही वर्ज्य मानली गेली आहेत. शास्त्रामध्ये काही कामं करणंही वर्ज्य सांगितली गेलेली आहेत आणि म्हणूनच उद्या 15 जानेवारीला गुरुवारी किंक्रांतीच्या दिवशी महिलांनी काही कामही टाळायची आहेत. काही कामही चुकूनही या दिवशी महिलांनी करायची नाहीयेत. तुम्हाला माहीत नसल्यामुळे जर तुमच्याकडनं कळत नकळत ही कामं जर झाली तर यामुळे वर्षभर तुमच्या मागे संकट, कटकटी, अडचणी, समस्या, दुःख, दारिद्र्य हे मागे लागतील.
आणि त्याचप्रमाणे असं एक काम आहे की हे काम जर उद्याच्या दिवशी आपण केलं तर यामुळे वर्षभर आपल्याला सुखाची प्राप्ती होईल. आपलं संपूर्ण वर्ष हे सुखात आणि आनंदात जाईल आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामनासुद्धा यामुळे पूर्ण होतील. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच संपूर्ण महत्त्वाची माहिती देणार आहे की उद्या किंक्रांतीच्या दिवशी महिलांना कोणती कामं ही चुकूनही करायची नाही आहेत आणि असं एक कोणतं काम आहे जे आवर्जून आपल्याला करायचं आहे की जेणेकरून संपूर्ण वर्ष हे आपलं सुखात जाईल, याचीच संपूर्ण महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि म्हणून ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. असं म्हटलं जातं की या किंक्रांतीच्या दिवशी आपण जी काही कामं करतो तर त्याचे चांगले वाईट परिणाम हे आपल्याला संपूर्ण वर्षभर भोगावे लागत असतात. आणि म्हणून या किंक्रांतीच्या दिवशी जर आपण वाईट गोष्टी केल्या तर त्याचे वाईट दुष्परिणाम हे आपल्याला वर्षभर भोगावे लागत असतात. आणि या उलट या किंक्रांतीच्या दिवशी जर आपण चांगल्या गोष्टी केल्या तर त्याचे चांगले परिणाम आपल्याला संपूर्ण वर्षभर उपभोगायला मिळत असतात. आणि म्हणूनच उद्या किंक्रांतीच्या दिवशी आपल्या घरामध्ये आपल्याला चुकूनही वादविवाद, भांडणं, कलह, कटकटी, उगाचच विनाकारण भांडणं ही करायची नाहीयेत. बघा, कधी कधी घरामध्ये कारण नसतानाही आपण भांडणं करत असतो. आपल्या घरामध्ये अशा काही छोट्या मोठ्या गोष्टी होतात आणि त्यामुळे आपल्याला राग येतो आणि यामुळे आपण आपल्या घरामध्ये भांडणं, कटकटी करतो. विनाकारणच वाद यामुळे आपल्या घरामध्ये होत असतात. तर उद्या किंक्रांतीच्या दिवशी चुकूनही आपल्याला आपल्या घरामध्ये भांडण, कटकटी, वादविवाद हे करायचे नाहीयेत. कोणीही कितीही तुम्हाला राग आणण्याचा प्रयत्न केला तरी या दिवशी तुम्हाला शांत राहायचं आहे. कोणाबद्दलही रागराग हा तुम्हाला करायचा नाहीये आणि रागाच्या भरात कोणालाही अपशब्द हे आपल्याला या दिवशी चुकूनही बोलायचे नाहीयेत आणि भांडण हे तर मुळीचच या दिवशी करायचं नाहीये, वाद हा घालायचा नाहीये कोणाशीच. या दिवशी जर आपण आपल्या घरामध्ये वादविवाद केले तर यामुळे त्याचे वाईट परिणाम हे आपल्याला वर्षभर भोगावे लागत असतात. तुम्ही जर उद्याच्या दिवशी तुमच्या घरात भांडण, वादविवाद केला तर यामुळे तुमच्या घरामध्ये वर्षभर किरकिर, कटकटी या होऊ शकतात. आणि म्हणूनच उद्या तुम्हाला ही एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपल्या घरामध्ये चुकूनही कोणतीही व्यक्ती भांडण, वादविवाद किंवा कटकट ही करणार नाही, याची काळजी उद्या आपल्याला घ्यायची आहे. तर आता किंक्रांतीच्या दिवशी शुभ कामं करण्याला वर्ज्य हे मानलं गेलं आहे. तर यामध्ये अनेक जणांचा प्रश्न असा येतो की किंक्रांतीच्या दिवशी आपण हळदी कुंकू हे करू शकतो का? तर बघा, शास्त्रामध्ये असं कुठेही लिहिलेलं नाही की तुम्ही किंक्रांतीच्या दिवशी हळदी कुंकू हे करू शकत नाही. जर तुम्हाला वेळ असेल आणि तुम्हाला उद्या जर शक्य असेल तर किंक्रांतीच्या दिवशी तुम्ही हळदी कुंकू हे अवश्य करू शकतात. मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू हे केलं जातं आणि जर तुम्हाला इतर वेळेस जमत नसेल आणि उद्याच्या दिवशी वेळ असेल तर तुम्ही उद्या हळदी कुंकू हे अवश्य करू शकतात. या दिवशी शुभ कार्य करायचं नाही म्हणजे काय करायचं नाही तर यामध्ये नवीन घर खरेदी करणं, साखरपुडा करणं, नवीन व्यवसाय सुरू करणं किंवा कोणतेही मोठे आर्थिक व्यवहार या दिवशी केले जात नाहीत. त्याचप्रमाणे या दिवशी लांबचा प्रवास हा सुद्धा करू नये असं सुद्धा सांगितलं जातं, पण तुम्ही हळदी कुंकू हे या दिवशी करू शकतात. त्याचप्रमाणे मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत 5 वर्षांच्या आतील मुलांचं बोरनान हे सुद्धा केलं जातं.
तर बऱ्याच जणांच्या मनामध्ये ही शंकासुद्धा निर्माण होते की उद्या किंक्रांतीच्या दिवशी आपल्या बाळाचं बोरनाण हे करावं का? तर हो, उद्या तुम्ही तुमच्या बाळाचं बोरनाण हे करू शकता. ज्या मुलांचं बोरनाण हे किंक्रांतीच्या दिवशी केलं जातं तर त्या मुलांची किरकिर ही किंक्रांतीच्या दिवशी त्यांचं बोरन्हाण केल्यामुळे निघून जात असते. आणि म्हणून तुम्हाला जर उद्या शक्य असेल तर तुमच्या बाळाचं बोरन्हाण हे तुम्ही उद्या अवश्य करा. यामुळे मुलांची किरकिर ही सुद्धा निघून जाईल आणि तसंच मुलांचं सतत आजारी पडणं, त्यांना सतत नजर लागणं या समस्यासुद्धा दूर होतील. आणि म्हणूनच किंक्रांतीच्या दिवशी बाळाचं बोरन्हाण करणं हे अत्यंत महत्त्वपूर्ण मानलं गेलं आहे. आणि म्हणून तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही उद्या किंक्रांतीच्या दिवशी तुमच्या बाळाचं बोरन्हाण हे अवश्य करा. त्याचप्रमाणे मकर संक्रांती देवी यावर्षी पिवळ्या रंगावर आलेली आहे आणि मकर संक्रांती देवीने ज्या रंगाचे वस्त्र हे परिधान केलेले असते तर तो रंग संक्रांतीच्या दिवशी वर्ज्य हा मानण्यात येतो. त्यामुळे यावर्षी संक्रांती देवी ही पिवळ्या रंगावर आल्यामुळे आपल्याला संक्रांतीच्या दिवशी पिवळा रंग हा वर्ज्य करायचा आहे. पण मकर संक्रांती निमित्ताने रथसप्तमीपर्यंत घरोघरी हळदी कुंकू हे केलं जातं आणि तसंच बाळाचं बोरन्हाण हे सुद्धा केलं जातं. तर मग लहान बाळाचं बोरन्हाण करताना त्याला आपण पिवळ्या रंगाचे कपडे हे घालू शकतो का? तसंच स्वतः आपण हळदी कुंकू करताना पिवळ्या रंगाची साडी ही नेसू शकतो का? तर हो, तुम्ही सुद्धा पिवळ्या रंगाची साडी घालू शकतात आणि तुमच्या बाळाला सुद्धा पिवळ्या रंगाचे वस्त्र हे घालू शकतात. फक्त मकर संक्रांतीच्या दिवशीच आपल्याला पिवळा रंग हा वर्ज्य करायचा आहे आणि म्हणून तुम्ही मकर संक्रांती झाल्यानंतर पिवळ्या रंगाचे वस्त्र हे घालू शकतात. अगदी स्वतः हळदी कुंकू करतानाही आणि दुसऱ्याच्या घरी हळदी कुंकवाला जाताना सुद्धा आणि त्याचप्रमाणे तुमच्या बाळाचं बोरन्हाण करताना सुद्धा तुम्ही तुमच्या बाळाला पिवळ्या रंगाचे वस्त्र हे घालू शकतात, काहीही हरकत नाही. त्याचप्रमाणे किंक्रांतीच्या दिवशी स्त्रियांनी शेणामध्ये हात घालू नये असं सुद्धा सांगितलं जातं. आता ज्या महिला शहरामध्ये राहतात तर त्याचा संपर्क गाईच्या शेणाशी येत नाही, पण ज्या महिला गावाकडे राहतात तर त्यांचा संबंध गाईच्या शेणाशी येत असतो. त्यांना रोज सकाळी गाईचं शेण हे उचलावं लागत असतं. पण किंक्रांतीच्या दिवशी महिलांनी शेणामध्ये हात घालू नये, शेणाला स्पर्श सुद्धा करू नये आणि शेण उचलू सुद्धा नये असं सांगितलं जातं. तर हा अतिशय महत्त्वाचा नियम उद्या किंक्रांतीच्या दिवशी महिलांना अवश्य पाळायचा आहे. त्याचप्रमाणे पुढचा महत्त्वाचा नियम जो म्हणजे की या दिवशी महिलांनी आपले केस हे चुकूनही मोकळे सोडायचे नाहीयेत आणि सकाळी आपलं घर झाडण्यापूर्वी, आपल्या घरातला कचरा काढण्यापूर्वीच आपले केस हे आपल्याला विंचरून घ्यायचे आहेत. म्हणजेच की उद्या तुमचं घर झाडण्यापूर्वी तुम्हाला तुमचे केस विंचरून तुम्ही वेणी घालत असाल तर वेणी घालून घ्यायची आहे किंवा जर तुम्ही केस वर बांधत असाल तर तुम्हाला तुमचे केस हे तुमचं घर सकाळी झाडण्यापूर्वीच वर बांधून घ्यायचे आहेत. पण दिवसभरामध्ये तुम्हाला चुकूनही तुमचे केस हे मोकळे सोडायचे नाहीयेत. आणि किंक्रांतीच्या दिवशी लांबचा प्रवास हा सुद्धा टाळायचा आहे. आपल्या घरात वादविवाद हा आपल्याला टाळायचा आहे. आपलं मन हे आपल्याला शांत ठेवायचं आहे आणि सर्वांशी आदराने वागायचं आहे. तर हे नियम आपल्याला पाळायचे आहेत.
आणि आता असं कोणतं काम आहे की जे काम केल्याने वर्षभर आपल्याला सुख हे मिळणार आहे, संपूर्ण वर्ष हे आपलं सुखात आणि आनंदात जाईल. तर यासाठी आपण भोगीच्या दिवशी आपल्या घरामध्ये जी बाजरीची भाकरी ही बनवलेली असते किंवा या दिवशी तुम्ही तुमच्या घरामध्ये तीळ लावून एखादी गोड पुरी जर बनवलेली असेल आणि ती जर तुमच्या घरी शिल्लक असेल तर ती भोगीच्या दिवशीची शिळी बाजरीची भाकरी किंवा ती गोड पुरी तुम्हाला उद्या किंक्रांतीच्या दिवशी खायची आहे. किंवा मग मकर संक्रांतीच्या दिवशीची गोड पुरी किंवा भाकरी ही जर तुमच्याकडे असेल तर तीसुद्धा तुम्ही या दिवशी म्हणजेच किंक्रांतीच्या दिवशी खायची आहे. असं म्हटलं जातं की किंक्रांतीच्या दिवशी जर आपण अशी शिळी भाकरी किंवा पुरी काही खाल्लं तर यामुळे वर्षभर आपल्या मागे कुठलीही कटकट किंवा कुठलंही संकट हे लागत नाही, कोणतीही अडचण वर्षभर आपल्या मागे लागत नाही. फक्त स्त्रियांनीच नाही तर पुरुषांनी सुद्धा अशी ही भाकरी खाल्ली पाहिजे असं शास्त्रामध्ये सांगितलं आहे. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला आपल्या कुलदैवताची आणि देवाची पूजा ही करायची आहे. तसंच अखंड दिवसभर नामस्मरण आपल्याला देवाचं करायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपलं मन हे शांत राहील आणि आपल्या घरामध्ये वादविवाद हा होणार नाही. तर अशा पद्धतीने उद्या किंक्रांतीच्या दिवशी आपल्याला हे सर्व नियम आवर्जून पाळायचे आहेत. ही जी कामं मी सांगितली आहेत तर ती कामं आपल्याला चुकूनही उद्या किंक्रांतीच्या दिवशी करायची नाही आहेत. तर याप्रमाणे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण महत्त्वाची माहिती दिली आहे की उद्या किंक्रांतीच्या दिवशी आपल्याला कोणती कामंही चुकूनही करायची नाही आहेत. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.